हे हाय हॅलो गुड मॉर्निंग. तर सकाळी उठल्या उठल्या ना मस्तपैकी पोहे टाक केलेले होते, त्यावरती लिंबू वगैरे पिळला, लिंबू पिळून पोह्या नंतर सगळ्यांना दिले वगैरे, मी पण खाल्ले. नाश्ता झालेला होता. म्हटलं चला चला दसरा आला तर घराची साफसफाई करा. त्यामध्ये पार्सल आलं, पार्सल घेऊन आले. त्यानंतर जेवढी भांडी होती ना किचनमध्ये ती सगळी घासून घेतले, ट्रॉले वगैरे घासून घेतले, त्या सुकायला ठेवल्या. नंतर मग म्हटलं चला बाबाचे श्राद्ध होतं, मग तिकडे जायचं होतं, मग तयार वगैरे झालो, निघालो. गाडीला CNG वगैरे भरला. आणि म्हणजे नाही का बेस्ट पार्ट कसं आहे ना, ह्या पेट्रोल पंप जो होता ना त्यामध्ये ना गाणी वाजत होती मस्त अशी. त्यानंतर जराशी ना ढग तर एवढे भारी दिसत होते ना, असं वाटत होतं वाव एकच नंबर. आणि असं वाटतं फिरतच राहावं फिरतच राहावं. अशा प्रकारे कसं आम्ही पोहोचलो. आणि हे लोकेशन तर तुम्हाला माहीतच असेल, फेवरेट कडूसे हे गाव. आणि इथं पण असे दुकानं वगैरे म्हणजे नाही का सिटी टाईपच जराशी सगळ्या वस्तू असं भेटतात वगैरे. मग म्हटलं चला इथं थोडी शूटिंग करावं, मग त्याची थोडी गाडीतून शूटिंग केली. त्यानंतर यांना गावाकडं निघालं आणि बघा इकडं लुक एक म्हणजे एकच नंबर आहे. वाव यार, खरंच एकच नंबर. त्यानंतर जराशी पुढे गेलो आणि नंतर इथं भरपूर अशा शेळ्यांना रस्त्याने चाललेल्या होत्या. खूप मजा येत वाटत होतं की उतरून त्यांना उचलून घ्यावं. बारीक बारीक पिल्लं पण होती त्यांच्यासोबत, पण काय गाडीतून उतरता आलं नाही. मेंढ्या पण होत्या, शेळ्या पण होत्या, असे कळप असतात त्यांचे, ते येतात ह्यावेळेस चरायला वगैरे गावाकडं. त्यानंतर मग थोडं पुढे गेल्यानंतर ही बघा रस्त्याला ना अशी फुलंच फुलं, जसं काही गार्डनमध्ये आलो आहे आपण, पण ही ना अशीच नॅचरलमध्ये उगवत असतात अशी फुलं होती. आणि त्यानंतर इकडे हे गाडी चालत होते म्हणून मला भीती वाटत होती, कारण की शिकताय हे, त्या काही दिवसांनी शिकते पण व्यवस्थित तशी व्यवस्थित चालवली होती. त्यानंतर जेवण वगैरे झालं. घरी गेल्यानंतर जेवण वगैरे केल्यानंतर मग म्हटले चला आपण ना बटाटा वगैरे ना भाज्या वगैरे गोळा करू. तर बटाटे पहिल्यांदा आम्ही ना बटाट्याच्या शेतात गेलो, तिथं बटाटे ना उकरून काढायचं होतं, कारण की अजून काढायला सुरुवात नाही केली म्हणून. मग आम्ही टब्बर बटाटे आहेत ना काढून आणले. तर मग ते काढून वगैरे झाल्यानंतर मग म्हटले चला आपण मिरच्या घेऊन येऊ. मग मिरच्या घेऊन आलो होतो अर्ध्या रस्त्यामध्ये, तिथं काही शूटिंग केलं नाही आम्ही. मिरच्या वगैरे घेऊन आलो होतो. नंतर म्हटले चला आपण वाळकं बघू. मग अशा प्रकारे ना वाळकाचा येत असतो, टरबुजा टाईप लागतो आणि एक नंबर लागतं हे. आणि कच्चं असतं, पिकल्यानंतर आहे ना ते ऑरेंज कलरचं होतं. आणि जे असं झालं ना येलो येलो तर ते पिकले म्हणजे पिकायला आलेले असतात. तर एक नंबर साखर टाकून मला भेटलं म्हणून मला आनंद झाला. असे ना मी मम्मी पण तिकडे शोधत होती. त्यानंतर मग असे ना तीन आम्ही शोधले आणि घेऊन चालले. तर गावाला गेल्यानंतर कधी मोकळ्या हाताने तर माणूस काही येतच नाही गावावरनं. नंतर मग काकड्या शोधायला गेलो आणि ही काकडी ना वेगळीच होती, म्हणजे छोटी होती काकडी, काकडीसारखी वाटत नव्हती, पण ही काकडी आहे ॲक्च्युली. ही पण सापडल्यानंतर इकडं पण ना दोन तीन अशा काकड्या सापडल्या वेलांना, कारण की मम्मीने त्या ठेवल्या होत्या, कारण की स्पेशली मी जाणार होते म्हणून मम्मीने ठेवलेल्या काकड्या. तर मग अशा व्यवस्थित सगळं शोधून वगैरे काढलं. मका लावलेली होती, परत इकडं पावटा वगैरे होता, काकड्या होत्या आणि वाळकं होती, मिरच्या वगैरे सगळं. तर त्यानंतर एवढे असे नाही का भरपूर 4-5 काकड्या आम्ही तोडल्या तिथंच्या तिथंच. आणि एकच वेल होता पण भरपूर अशा काकड्या होत्या त्यांना. त्यानंतर एक कवळी काकडी होती म्हणून आम्ही तिथंच त्याचं काम तमाम करून टाकलं. आणि एवढ्या मिरच्या, वाळक आणि काकड्या अशा झालेल्या होत्या, तरी पण काय मन भरत नव्हतं. मग भरत होतं म्हणजे आजीने त्यांनी अजून दिले होते. नंतर गोट्या का गेले, गाया सगळ्या बसलेल्या होत्या. मग इकडे माझी बहीण आहे ना आंबणं करत होती, मग तिला थोडीशी मदत केली. नंतर यायचा टाईम झाला आणि निघून आलो. तर मग तुम्हाला भाज्या तर मी दाखवल्याच नव्हत्या, कारण की मला तो व्हिडिओ काढताना, कारण की मी तिकडे शेंगा वगैरे मिरच्या आणायला गेले होते, तेव्हा इकडे शेंगा वगैरे सगळ्याला तोडून ठेवले होते. मग खूप गोड शेंगा, सीताफळे, मिरच्या, भुईमुगाच्या शेंगा, बटाटे, कणसे, वाळकं, काकडी भरपूर असे वस्तू घेऊन आलं गावावरून. आता काय महिनाभर भाजीचं टेन्शन नाही या टाईममध्ये. नंतर आलेली जी भांडी पडली होती सुकाय ठेवलेली ना, ती पहिल्यांदा लावून घेतली, कारण की ती परत राहिली असते ना तर परत लावायची कंटाळा आला होता, कारण की धुवून आम्ही सुकायला ठेवून गेलेलो होतो, अर्ध्यातूनच गेलेलो होतो. त्यामुळे ती सगळी भांडीने व्यवस्थित ड्रावरमध्ये ड्रावरच्या जाळ्या वगैरे लावून ना सगळ्यांना व्यवस्थित वगैरे लावून घेतलेलं. आणि जेवण वगैरे केलं ना मस्तपैकी. आणि त्याच्यात सासून म्हणजे मोबाईल पाडलेला होता, त्याला सरळ वगैरे केलं. तर आजच्यासाठी एवढंच. बाय. चॅनल सबस्क्राईब करा.